बातम्या सविस्तर पाहूया. भारत पाकिस्तानमधील संबंध अद्याप ताणलेलेच आहेत. त्यात पाकिस्तानकडून येत असलेली भेदरट वक्तव्य पाहता भारतानं अधिक कठोर पावलं उचलायला सुरुवात केली. भारत सरकारकडून पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास मनाई केली जाणार आहे. तर भारतीय बंदरांवर पाकिस्तानी जहाजांना आता थांबाही मिळणार नाही. पाहूया नेमकं काय घडतंय.
22 एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधले संबंध ताणले गेले. पाकिस्तान स्थित लष्कर ए तय्यबा अर्थात the resistant free या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. या हल्ल्यात स्थानिकांसह 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यामुळे भारतानं तातडीनं कठोर निर्णय घेतले. भारतानं तातडीनं सिंधू जल करार रद्द केला. पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश दिले. पाकिस्तानात गेलेल्या भारतीयांना माघारी बोलावलं. अटारी इंटिग्रेटेड चेकपोस्ट तात्काळ बंद केला. पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द केले. सार्क व्हिसा सवलत योजनेनुसार मिळालेल्या व्हिसाच्या आधारावर भारतात पाकिस्तान्यांना प्रवेश बंद केला. पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील कर्मचारी संख्या 55 वरून 30 केली. 16 पाकिस्तानी यूट्यूब चॅनलवर भारतात बंदी घातली. तर पाकिस्ताननंही घाबरून जात पलटवार करण्याचा प्रयत्न केला. भारताबरोबरचे द्विपक्षीय करार रद्द केले. यात 1971च्या शिमला कराराचाही समावेश आहे. दोन्ही देशांमधले व्यापार निलंबित केले. भारतीय विमानांना पाकिस्तानी हवाई क्षेत्र बंद केलं. वाघा बॉर्डर बंद केली. भारताचे संरक्षण सल्लागार त्यांच्या सहाय्यकांना देश सोडण्यास सांगितलं. सिंधू जलकरार रद्द करण्याच्या निर्णयावर टीका केली. करार रद्द करणं हे युद्धजन्य कृत्य असल्याचं पाकिस्ताननं उत्तर दिलं. आणि आता भारतानं पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास मनाई करण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तानी इंटरनॅशनल एअरलाइन्सची विमानं मलेशिया, थायलंड, सिंगापूर यासारख्या देशांपर्यंत जाताना भारतीय हवाई क्षेत्राचा वापर करतात. मात्र हेच क्षेत्र बंद झालं तर त्यांना भारताला वळसा घालून श्रीलंकन किंवा चिनी एअर स्पेसमधून प्रवास करावा लागेल. त्यामुळे भारताला हवाई क्षेत्र बंद करण्याचा आगाऊपणा पाकिस्तानच्याच अंगलट येणार आहे. याआधी पाकिस्तानला युरोपीय देशांवरून उड्डाण भरण्यासही मनाई होती. युरोपीय एअर सेफ्टी एजन्सीनं पाकिस्तानी विमानांना हवाई क्षेत्र वापरण्यास बंदी घातली होती. 30 जून 2020 ते 29 नोव्हेंबर 2024 पर्यंत ही बंदी होती. सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला होता. तर भारतानं याआधी 1971 मध्ये हवाई क्षेत्र बंद केलं होतं. मात्र पाकिस्तानची सध्याची आर्थिक स्थिती अत्यंत अडचणीची आहे. त्यातच PIA अर्थात पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्सची आर्थिक स्थितीही अत्यंत डळमळीत आहे. भारताचं हवाई क्षेत्र बंद होणं म्हणजे दक्षिण आशियाई देशांपर्यंत जाण्यासाठी मोठा वळसा घालून जावं लागणार आहे. त्यासाठी अधिक इंधन लागणार. तसंच ही बंदी कधीपर्यंत लागू राहील याबद्दल काहीच निश्चित नाही. त्यामुळे फार काळ या देशांपर्यंत विमानसेवा देणं PIAला कठीण जाऊ शकतं.
पाकिस्तानी विमानं भारतातील दिल्ली, लखनौ, अमृतसर, जयपूर यासारख्या महत्त्वाच्या शहरांवरून जातात. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत सुरक्षेचा विचार करून भारतीय हवाई क्षेत्र बंद होऊ शकतं. इतकंच नाही तर पाकिस्ताननं भारतीय विमानांना केलेली प्रवेशबंदी ही त्यांच्यावरचा आर्थिक बोजा वाढवणारीच आहे. याआधी पुलवामा हल्ल्यानंतर बालाकोट ऑपरेशन झाल्यानंतर पाकिस्ताननं भारतीय विमानांना प्रवेशबंदी केली. सुमारे 5 महिने ही बंदी कायम होती. भारताच्या 400 उड्डाणांना याचा फटका बसला खरा, मात्र पाकिस्तानला तब्बल 700 कोटींचा तोटा सहन करावा लागला होता, कारण भारतीय विमानांकडून मिळू शकणारं उड्डाण शुल्कच बंद झालं होतं. इतकंच नाही तर भारत सरकार आणखी एक कठोर पाऊल उचलून पाकिस्तानच्या नाड्या आवळू शकतं. पाकिस्तानी जहाजांना भारतीय बंदरांवर थांबा नाकारला जाऊ शकतो, त्यामुळे तिथंही पाकिस्तानची कोंडी होऊ शकते. याचा थेट परिणाम पाकिस्तानी व्यापारावर होणार आहे. थोडक्यात पाकिस्ताननं कितीही प्रयत्न केला तरी भारताविरोधात त्यांनी उचललेलं प्रत्येक पाऊल हे त्यांच्याच विनाशाकडे जाऊ शकतं. Bureau report, NDTV Marathi.